नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. हळदीचं हळद काढलेली आहे, बघू शकता. फणायचं वावर चाललंय आता हळदीचं, मोकळ्याची वावर आहे ती. हळद गोळा करायचं बी चाललंय आमचं. आता बघा हे बैल पळवलाय नाही हळदीच्या वावरात. हे नवीन खोंड आणलेले आहे आपण, त्याला पण झोपायचंय. खोंड पळवलाय, खोंड पळवलाय. हे धनंजय तात्या भोसले यांचा एक बैल आणि एक माझा एक बैल. हा बैल हळदीचा वावर फणायला घातलेले आहेत. ही खोंड आहे, चौसो खोंड आहे पडायला. आपण त्याची व्हिडिओ टाकलेली आहे युट्यूबला. ए थांबा, ए थांबा थांबा, मी आलतो याकडं, थांबा. काय बाटकातलं हाय वय? हो हो, दाखव दाखव दाखव. हळदीचा वावर फणायला चार बैल आल्यात. ही दोन बैल त्याच्यावर फणायला चालले. ही एक ही एक खोंड, ही खोंड पोरं पळावत्यात ह्या वावरात मोकळं. माझा पाय बी त्याचं मोकळं होतं म्हणून ही सायदा ती खोंड. बघा हा धिंगाणा चाललेला आहे. बगाड जवळ आले, उत्साह वाढलेला आहे. बगाड जवळ आल्यामुळे बघा सगळा धिंगाणा चालू आहे. बगाड आठ मार्चला आहे, त्यामुळं बैल पळवणं, फणायचे कामं, जोरदार उत्साह आहे बावधन गावामध्ये. बाटकाच्या पड्याला बैल एक माझा सोडून ठेवलेला आहे, त्याच्यासोबत ते खोंड झोपलेले बघू शकतो. हा काय म्हणता? हा फाटतं फाटतं त्यामुळे झोप नाही करता येत. हो हो राणी, हो हो अय्यो हो, गांडा केवढा गावला हो हाय का. हळद पण गावती वावरात बऱ्यापैकी काढलेली हळद असली तरी फणून हळद गावती, थोडीफार थोडीफार हळद सोकाळीची हळद गावती. हे बघा बैल, हा हा बैल इकडे बांधलाय.
सगळा धिंगाणा चालू आहे, फणायचा, बैल पळवायचा. ए बबन आता ए झाले ना त्याचं बबनचं? हा बबनचं झालंय का पळवायचं? बबनला झोपायचं आहे आता. समीर भोसले बैल आणतात. धनंजय तात्या भोसल्यांचा हात दुसरा खोंड आहे. बघू शकता खोंड चांगल्या पद्धतीने चालतोय. फणा दोघीला व्यवस्थित आहे खोंड, पाऊंडाला ह्याला त्याला नवीन आणलेलं ही खोंड, दुसरं खोंड खास बगाडासाठी आणले त्यांनी. तात्यांचा मुलगा हा वेद भोसले, प्रचंड नाद आहे ह्याला बैलाचा. बैलाचा नाद बगाडाचा नाद प्रचंड असल्यामुळं त्याने यंदा त्याची इच्छा होती की आपण बैल हा घ्यायचाच, त्यामुळे त्याने यंदा बैल आणलेला आहे आणि दावणीला पहिल्यांदाच बैल आलेला आहे. येऊ दे, नाही आडवं म्हणायचंय. हो का इकडे हा ए त्याच्यावरच काढा ह्याला थोडा क्षण झोपू. थांबा की व्हायचा. आता बबनला झोपायचं आहे हा बैल सोडून वेदचा.
बाबांना झोपायचं बाबांना.
काय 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 एक एक काय सुंदर झोपायचं आहे बबनला. हा झोप सुंदर झोपा मग.
त्याचं कासर कुठे पाटील त्याचं? कासर कुठे त्याचं?
काय बैल म्हणलं वाजा.
थांबा, याची लाथ मार.
काय नाव आहे त्याचं? त्याचं नाव काय ठेवलं? सहज सहजाला सोडलाय, वेदचा सहज सोडलाय. आता बबनला झोपायचंय. बबन
थांबा, तुम्ही मस्तीगत बैल करू नका बरं का. जाणार दिवस हातला तर टोला होणार, हे असं होणार बघ. वड वड खर्च दिशेनं
वेद झोपकी आज चाल त्याला, असं का करतोय?
हा जपलं नाही सोय.
झोप.
सर माग काजा दे रे ते.
झोपला नाही बैल तू का?
काजेत त्याला.
काय का
त्याला नाही असा अंगाला हात नाही लावायचा, टोला लावायचा. टोला टोला लावायचा.
काय काय झालं होतं घालायला?
कुठल्या अरे ह्याला कट निघणार नाही, तेच बैल घालावं लागणार आहे. दोन बैल सोडायची.
नाही, मग आता त्याला किती वेळ पुढे जास्त घालणार, अजून खाल्लं पेरायचं.
हा.
ए अरे धरा ये ह्या बैलाला पाडीला.
त्याला कुठे बांधताय आता?
थांबा, वाट बैल दुसरी मी फोन करतो तुम्हाला. हॅलो.
हा इच्छा गावात कुठे बोल कुठे
भरला का बैलानं काय वळवळ केली की लगेच धरायचा घेऊन डायरेक्ट त्याच्या जापत
आहे का? आहे आहे. पळावते का? हा
आता का पळावतोय, का असा करतोय हा?
हा मला नको.
सांगितलं बैल मोकळा कर.
हो हो
वडून धर, वडून धर, वडून धर.
बबन पळाला, बबन पळाला.
वर.
कासरा धरायचं होती ती काय केलं?
कशाला कासरा रे? लाव का टोल?
आता जाऊ दे.
थांब, थांब, बैल सरळ कर. हा, बैल चालवा नको करू.
ए यार हे घे, तू घे समीर दादा, तू घे, तू घे, तू घे.
हो हो हो, थांब थांब बघू.
बोजा बोजाला होती. जाऊ दे, जाऊ दे. थांबा थांबा की आता थांबा.
अरे तुम्ही ती शर्यतीगत काहीतरी केलं त्यामुळे उत्साह
स्वतः शर्यतीगत काय नाही शर्यत.
काय केलंय शर्यतीगत?
आता बघ चालते व्यवस्थित, आता व्यवस्थित चालते बाबा.
बाबी अरे
मोड कसा घेतोय बघू आपण आता.
वड हे की कसं बोल.
मोड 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 चांगली.
तुझी गांड फाटून हातात आली का इकडं? कट करते.
बाबी बाबी
बब्बन.
कशा पाहिजे?
हा हा ना हा ना दुकान पाडून. अरे बैल
लावा शॉट त्याला ना आणणार.
हो हो.
पाडली पाडली, शोळा पडली, जाऊ दे.